नमस्कार माझ्या मित्रांनो, कसे आहेत? बरे आहेत ना? पाठोपाठ माझा ब्लॉग येतोय, मला खूप आनंद होतोय. आणि आता हा जो ब्लॉग आहे हा असणार आहे आपला बारामतीसाठी आणि बारामतीमध्ये काय फिरतोय, खातोय, पितोय त्याकरिता.
तर मित्रांनो, आता आपण बारामतीच्या रस्त्याला लागलेलो आहे. बारामतीचा रस्ता बघून मला खूप सुंदर असा आनंद वाटतोय, कारण का रस्त्यावरती एकही खड्डा नाहीये. आणि म्हणजे कोकणाचा ना इकडचा हायवे जर कम्पेअर करता घेतला तर मला असं वाटतं त्या रस्त्याची लायकी सुद्धा नाहीये. इकडचा सर्व्हिस रोडची लायकी व्हॅल्यू आहे ना, ती कोकणाची रस्त्याची लायकी पण नाहीये. एवढा खड्डे ते रस्त्याला. आता गणपती येतील तर सगळे जे कोकणी लोक आहेत ते लोक असं बोलतील का आमच्या कोकणाचा रस्ता असा, आणि नंतर गणपती संपले का तो मुद्दा संपतो, त्याच्यावरती मग चर्चा नाही, मग डायरेक्ट पुढच्या गणपतीला चर्चा होते. आता ते जाऊ द्या, ते काय होणार आहे राजकारण. इकडे बघा, माझ्यासोबत आहे आमचे दीप मोहिते. आता आम्ही चाललेलो बारामतीला आणि दादा एकदम मस्त गाडी चालवतात, आत्ताच शिकलेत गाडी आणि रस्त्याचा आनंद घेतात, गाडी चालवतात. क्या मजा आहे ना भाई.
मग काय, नाही, रस्ता एकदम मस्त आहे.
तुला कसं वाटतं दीप इकडे?
खरं म्हणायला गेलं तर अजितदादांनी विकास केलेला आहे. रस्त्यावरून कळते विकास झालेला आहे आता आपल्या या बारामती शहराचा. आमच्या गाडी फुल्ली ऑटोमॅटिक आहे.
माझे मित्र सांगतो सोनू दादा म्हणजे माहिती कोण, प्रतीक मोहिते. हा
सोनदादा म्हणजे प्रतीक मोहिते, त्याला आम्ही सोनदादा म्हणतो घरी.
हे बघा, ठीक आहे, रस्त्याची मजा घ्या. बारामतीच्या अलीकडे पोहोचलोय. हॉटेलचं नाव आहे कृष्णाई. मिसळचा फोटो चांगला वाटला आणि मिसळचं नाव पण चांगला वाटला. शिप्पी काय, शिप्पी आमटी मिसळ मिळेल मिळेल असं काय. हा सॉरी, चष्मा नाही घातला मित्रांनो, वाचताना जरा प्रॉब्लेम येतोय. आता बघूया हॉटेलचं कसं काय खाणं पिणं आहे, रिव्ह्यू देऊ तुम्हाला.
हॉटेलमध्ये आल्याच्या नंतर गर्दी तर नव्हती, तर मला असं वाटलं होतं आम्ही जो हॉटेल निवडलं आहे तो हॉटेलमध्ये खाणंपिणं व्यवस्थित नसेल, पण आम्ही जे ठरवलं ते चुकीचं होतं मित्रांनो.
बघा मित्रांनो, मिसळ तर मला एकदम बघण्यासाठी तर कडकच वाटते आणि प्रतीक आमचा खुश झाला मिसळ बघूनच. आणि मी मागवलेला आहे
Oh my God, lovely man.
पुरी भाजी. आता खाऊया आणि कॉम्प्लिमेंट देऊया काय ते आहे का नाही बिऊ? या जेवायला.
मित्रांनो, आम्ही मिसल खाल्ली, पुरी भाजी खाल्ली. आई शपथ सांगतो, एक नंबर होती. आणि मिसळची क्वांटिटी एवढी होती का आमचा जेवणच झाला म्हणून समजा. आता बघू पुढे बारामतीला चाललोय. तुम्ही कधी कधी आला तर कृष्णय्या हॉटेल हा कुठून लागतो भाऊ इकडे यायला?
हे वरवंड सुपा रोड बारामती.
हा, वरवंड सुपा रोड बारामती इथं तो हॉटेल आहे आणि खूप छान आहे.
हा,
कधी आला तर नक्कीच खा.
वरवंड नाही, उंदवडी, उंदवडी सुपे बारामती, सुपे बारामती.
उंदेवडी सुपे बारामती. हायवे पण चांगला आहे ना, खाणं पण चांगलं आहे. ठीक आहे. असं दिसतं. मित्रांनो, आम्ही बारामतीला चाललोय प्रतीकच्या मामाच्या घरी. आम्ही याच्या अगोदर पण गेलो होतो, पण तेव्हा कुठल्या गोष्टीचा व्हिडिओ वगैरे काढली नव्हती. घाईत गेलो आणि गडबडीत आलो होतो. आज बोलो विचार.
टोल आहे काय पुढं?
हा हो, 1 किलोमीटर टोल आहे.
टोल आहे
गाडी साईडला लावायला लागेल आणि ड्रायव्हर चेंज करायला लागेल, <laughs> नाही तर चेन बघून गेला तर जास्त टोल घेतील आमची, आहे ना भाऊ?
मग काय.
ठीक आहे. तर आता भाऊ आम्ही प्रतीकच्या गावाला चाललोय, म्हणजे बारामतीला. तिथं बघू आता तो एक आजचा आणि उद्या दिवस थांबणार आहेत. तर काय काय घडतोय ना काय काय करता येईल ते आम्ही तुम्हाला नक्की दाखवायचा प्रयत्न करू. स्पेशली आम्ही तिथल्या एका मंदिरामध्ये पाया पडायला चाललोय. प्रत्येक मंदिराचं नाव काय द्या?
जय बजरंगबली.
बजरंगबलीचं मंदिर आहे.
मारुती मंदिर मारुती.
बजरंगबलीचं मंदिर आहे ना. प्रत्येक खूप भक्त आहे बजरंगबलीचे, त्याच्यामुळं आम्ही चाललो पाया पडायला. मग तुम्हाला तो मंदिर पण दाखवू, तिकडचं सांस्कृतिक काय कार्यक्रम असेल ते पण दाखवू. आणि प्रत्येकची एंट्री बघा ड्रायव्हिंग सीटला कशी असते.
इकडून असं अगं बाई बाई बाई.
शाहरुख खानला तरी जमल का अशी एंट्री मारायला? ड्रायव्हर चेंज करायचा जो आमचा ध्येय होता तो फक्त आणि फक्त टोल नाका वाचवण्यासाठी. हे बघा टोल लागलेला आहे, चालू आहे का नाही ते पण माहिती नाही. अरे हा टोल चालू नाहीये. हाय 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 हाय, इकडनं
तिकडनं पण अडवलंय बघ.
का बसला असता कामातून गेलो असतो आपण.
बरोबर आहे,
मी एनला टाक आता.
तेवढं आहे. थांब.
आता तर बघ, आता तुला मी काय बोललो, एनला गाडी टाक, ब्रेक मार, चालू कर, परत ब्रेक मारून डीला टाक, मग चल.
हा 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 थांब, लावली.
स्टार्टर मार,
हा उतरलेला आहे.
डी टाक,
डी ओके.
मागणं गाडी येते का बघा आणि चला.
हा हाय, लांब आहे, लांब आहे.
शिकला मित्रांनो गाडी. <laughs>
बारीक गाडी
टोल नाका गेला, ड्रायव्हर चेंज झाला.
गाडी चालू आहे, फक्त डी टाक.
मित्रांनो फायनली आम्ही बारामतीमध्ये पोहोचलोय. हा प्रतीकच्या मामाचं घर आहे आणि हा घर त्यांचा गेस्ट हाऊस आहे. इथे आम्ही थांबणार आहोत.
तसंही मी खूप दमलोय. <clears throat> आता थोडा वेळ आराम करीन आणि त्याच्यानंतर तिकडे एक मंदिर आहे, त्या मंदिरात जायचं आहे दर्शनासाठी. गावाकडे आलं पण दमलो आहे, आता जरा फ्रेश होईल, नंतर तुमच्याशी बोलीन. तोपर्यंत चला बाय.
मित्रांनो, मला तिकडच्या गावकऱ्यांकडून समजलं का हा मंदिर जो आहे तो स्वयंभू आहे आणि इथे आपले महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, शरदजी पवार, सुप्रिया सुळे हे सगळे आपली निवडणुकीची तयारी करताना सर्वात पहिले जी नारळ जो फोडतो निवडणुकीचा आणि पहिली जी सभा होते ती इथून होते आणि इथून प्रचाराला चालू करतात. बोला बजरंग बली की जय. मित्रांनो, तुम्हाला जर कधी बारामतीला आलात <clears throat> आणि या बजरंगबलीचं दर्शन घ्यायचं असेल तर मी इथे स्क्रीनवरती त्यांचं पूर्ण ॲड्रेस देतोय. तुम्ही हा मंदिर बघा, तुम्हाला खूप आनंद होईल आणि मंदिराचं वैभव आणि वैशिष्ट्य पाहून तुम्हाला त्याच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा मनशांती भेटेल.
तर आम्ही आता बारामतीला बजरंगबलीच्या मंदिरामध्ये आलो आहे. दर्शन वगैरे झालं आमचं. इथं खूप सुंदर शंकराचं मंदिर आहे, त्याचंही दर्शन घेतो आहे आम्ही. आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या आम्ही आता तुम्हाला सांगू थोड्या वेळामध्ये. गावाचं नाव कान्हेरी आहे, बारामतीपासून जवळ आहे.
मित्रांनो, शंकराच्या मंदिरामध्ये पाया पडायला चाललो होतो. इथं नंदीचं एकदम सुंदर प्रतिमा दिसली आणि त्याच्यानंतर मंदिराकडे बघितल्यानंतर असं वाटलं की मंदिर शिवकालीन आहे.
मित्रांनो, बारामतीमध्ये मी आलो दुपारी, प्रवास करून एकदम थकलो होतो. पहिले येऊन निवांत झोपलो, मग देवदर्शन करायला गेलो. गावामध्ये खूप छान मंदिर होतं. मंदिर झालं, दर्शन झालं, तर व्यवस्थित आलो. आता पुढच्या गोष्टी बघण्यासाठी आम्ही गावातनं बाहेर निघलोय. तर आमच्या असे सोबत राहा.
मित्रांनो, बारामतीच्या थोडा पुढे गेल्याच्या नंतर एक तालुका लागतो, त्या तालुक्याचं नाव मी दिलेलं आहे. देवस्थानाचं नाव आहे श्री बिरोबा देवस्थान आणि हा धनगर समाजाचा जागृत देवस्थान आहे. मित्रांनो, मंदिराच्या विषयी खूप छानसारखी माहिती भेटली नाही मित्रांनो मला तिथे. जेवढी माहिती घेता येईल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत आहे. हा मंदिर जो आहे हा जागृत आहे.
तर मित्रांनो, आमचं दर्शन झालेलं आहे. हा मंदिराचा देवस्थानचा जी ॲड्रेस आहे तो आहे, नाव पूर्ण सांगतो मी तुम्हाला, बिरोबा मंदिर, भवानीनगर, इंदापूर तालुका, बारामती.
भवानीनगर, इंदापूर तालुका.
तर या मंदिराचे वैशिष्ट्य आहे ना, मी तुम्हाला सांगेनच. तो तुम्ही जर इथं आलात तर तुमचं मन प्रसन्न होईल, जसं आमचा झाला आहे. मंदिराचा परिसर एकदम छान आहे. प्रतीक, तुला कसं वाटलं?
खूप छान, खूप छान. मी नेहमी येत असतो इकडे.
मित्रांनो, आपण तो लहान असताना बघा आपल्या गावखेड्यामध्ये धनगर समाजाची माणसं यायची धनगरासोबत मेंढरू घेऊन, आणि आपले वयस्कर माणसं सांगायचे का त्यांच्या मेंढूला मारू नको, त्यांच्या मेंढूला घेऊ नको, चोरू नको, नाहीतर त्यांचा देव तुमचा वाट करून म्हणजे वाटोला लावून देईल किंवा तुमचं कोपल, अशी आपली वरिष्ठ माणसं सांगायची. तो हा आहे देवस्थान, तो हा त्यांचा एकदम कडक देवस्थान आहे. आणि याची माहिती मला इथं बारामतीवरती भेटली आणि मी पण ऐकलं होतं असं. आणि आमच्या गावामध्ये मेंढरं घेऊन येतात आणि त्यांना कोणच काय त्रास देत नाही. मी ते पण बघितलं होतं. एकदम साधा सिंपल त्यांचा राहणी असतो. जेवणाची व्यवस्था काय असेल तर घरी अडचण आली तर, नाही तर मागत तर नाही तसे ते काय काय सहजासहजी धनगर. पण हे त्यांचं मेन कडक देवस्थान बघून खूप बरं वाटलं.
हा देवीचा मंदिर आहे मित्रांनो आणि या देवीचे मंदिराचे जे मेन पुजारी आहेत ते प्रतीकचे मामा आहेत, त्याच्यामुळे खूप छान माहिती भेटली. आणि हा जो मंदिराच्या परिसरामध्ये जो सिंहाचा पुतळा आहे हा मित्रांनो पूर्ण तांब्याचा आहे. हे बघून मला खूप छान वाटलं.
खूप छान दृश्य आम्हाला भेटलं मित्रांनो टिपण्यासाठी. आता आम्ही जेजुरीच्या पुढे आलो, घाट उतरतोय खाली पुण्यामध्ये येण्यासाठी आणि एकदम अफलातून म्हणजे एकदम भारी एकदम लोकेशन भेटलं आम्हाला. हे बघा, पुढचं काही दिसत नाहीये. तर मित्रांनो, आम्ही आता पुन्हा सोडून भरपूर खाली आलो, लोणावळ्यापर्यंत आलेलो आहे. पाऊस आम्हाला भरपूर लागलाय, पनवेलपर्यंत भरपूर पाऊस आहे. आता मी प्रतीकला खोपोलीला सोडणं. व्हिडिओ कसा वाटतंय लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्यासोबत असंच राहा. धन्यवाद.
चला तर मित्रांनो, मी तुमची रजा घेतोय. 3-4 दिवस एकदम मजबूत पाणी पडलं होतं इकडे मुंबई भागामध्ये. आता मी इकडे आलो तर मला जाणवते ते आणि मी पुढचा ब्लॉग लवकरात लवकर घेऊन याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत माझ्यासोबत तसे राहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.